जर तुम्ही खरोखर कमजोर नसाल तर पाकिस्तानला त्याच तोडीचं उत्तर देऊन पाकिस्तानचा एकदाच विषय तुम्ही संपवून टाका, दहशतवाद संपवून टाका. आता काश्मीरमध्ये पहलगामामध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा सर्व भारतवासियांनी निषेध केलेला आहे आणि त्याच्या बदल्यात भारताने जे पाकिस्तानला उत्तर दिलेलं आहे त्या उत्तराचं सर्व भारतवासीय अभिनंदन करतायत. आणि प्रथमतः त्यांच्यासोबत जे सुफिया कुरेशी होत्या, त्या कर्नल होत्या, त्यांनी जी हिंमत दाखवली आहे त्याच्या हिमतीचे आम्ही सर्वजण दाद देतो. पण आमचं ह्या सरकारला असं साकडं आहे आणि त्यांना आम्ही सांगू इच्छितो, म्हणजे भारतवासियाच्या वतीने, हा हल्ला काय एकदाचा आत्ताच झालेला नव्हे. या अगोदर संसदेवरती हल्ला झाला, सव्वीस अकराला हल्ला झाला, पुलवामामध्ये तिथे हल्ला झाला, असे वारंवार हल्ले होतात. आणि वारंवार हल्ले असताना हे भारताने आणि भारतातल्या नागरिकांनी सहन का करायचे? ही मर्यादा आमची संपलेली आहे. तेव्हा तुम्हाला जो काय विषय संपून टाकायचा असेल, पाकिस्तानाबद्दल तुम्हाला जो द्वेष असेल तो एकदमच तुम्ही बाहेर करून टाका आणि त्या पाकिस्तानचा एकदा विषय संपवून टाका, म्हणजे पुन्हा पुन्हा आम्हालाही आणि त्यांनाही ह्या प्रश्नाशी आणि ह्या विषयाशी झुंज द्यावी लागणार नाही. आणि प्रथमतः आज भारतवासियातला प्रत्येक माणूस, मग तो कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो, पाकिस्तानशी दोन हात करायला तयार आहे. त्याचबरोबरीने ह्या ठिकाणी ह्या भारतामध्ये जे धर्मपात करून धर्मपात करून द्वेषवादी ज्या गोष्टी करत होते, द्वेषवादी जे आव्हानं करत होती, प्रथमतः आता पाकिस्तानची आणि भारताची लढाई चालू होईल तेव्हा तसल्या तसले आमचे जे आता योद्धे म्हणावं लागेल, तसे जे योद्धे आहेत, हे जे भडकाभडकी जे बोलणारे होते ते योद्धे आहेत, त्यांना पहिले सीमेवर पाठवा आणि त्यांना लढायला सांगा, त्यांच्या घरच्यांना लढायला सांगा. कारण ह्या लढ्यामध्ये सर्वसामान्य गोरगरिबांची पोरं सैन्यामध्ये आहेत आणि त्यांनी आपल्या रक्ताची आणि प्राणाची आहुती पहिल्यापासून आजपर्यंत देत आलेले आहेत. पण ज्या ठिकाणी ह्या ठिकाणी जे भडकाऊ भाषण करणारे असतील, मग ते मुस्लिम समाजातले असो किंवा ते हिंदू धर्म समाजातले असो, ह्या सर्वांना ह्या सर्वांनी त्या सीमेवर जाऊन आज आपली ताकद आणि हिंमत दाखवण्याची गरज आहे. त्या ठिकाणी तुम्ही आज हिंमत दाखवली आणि तुमची ताकद दाखवली तर तुमच्या ताकदीला आणि तुमच्या हिमतीला सर्वसामान्य जो गोरगरीब आहे तो सलाम ठोकेल आणि अशा पद्धतीने तुम्ही त्याला प्रत्युत्तर दिलं पाहिजे आणि हा विषय कुठेतरी एकदाचा संपवून टाकला पाहिजे. कारण आम्हालाही ते वारंवार टेन्शन नको आणि असेच जर हल्ले प्रत्येक वेळेला होत असतील तर प्रत्येक वेळी गोरगरिबाच्या पोरांनी जीवन का संपवून घ्यायचं हा प्रश्न उद्भवतो. म्हणून हा हल्ला पहिला झाला नाही पाहिजे होता. हे जे अतिरेकी जे घुसले, हे संरक्षण मंत्री असतील, गृहमंत्री असतील, देशाचे पंतप्रधान असतील, ह्यांची कुठेतरी कमजोरी आहे.
त्याशिवाय ते घुसलेले नाही. त्यांनी आपली पहिली कमजोरी ओळखली पाहिजे आणि प्रथमतः त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. तुम्ही सक्षम नाही आहात, हे सरकार चालवायला कुठेतरी तुम्ही सक्षम नाही आहात, तुम्ही कमजोर आहात हे सिद्ध झालेलं आहे. जर तुम्ही खरोखर कमजोर नसाल तर पाकिस्तानला त्याच तोडीचं उत्तर देऊन पाकिस्तानचा एकदाच विषय तुम्ही संपवून टाका, दहशतवाद संपवून टाका. ही इथल्या सर्व नागरिकांची, भारतवासियांची मागणी आहे.